सोमवारी दिल्लीतल्या लाल किल्ल्यापासून जवळच एक भीषण स्फोट झाला. या स्फोटाची तीव्रता इतकी होती की आजूबाजूला असलेल्या जवळपास दहा ते बारा गाड्या यामुळं उद्ध्वस्त झाल्या. स्फोटात आत्तापर्यंत बारा जणांचा मृत्यू झालाय, तर वीस पेक्षा जास्त लोक जखमी आहेत. हा दहशतवादी कटाचाच भाग असल्याची माहिती पोलीस आणि तपास यंत्रणांकडून देण्यात आली आहे. आता या स्फोटांमागचं फरीदाबाद आणि पुलवामा कनेक्शन समोर आलं असून लष्कर-ए-तैयबाचा दहशतवादी हाफिज सईद या हल्ल्याचा सूत्रधार असल्याची माहिती समोर येते. या सगळ्या कटाचं एक धक्कादायक मॉड्यूल आता समोर आलंय, ज्याचं कनेक्शन दोन महिन्यांपूर्वी दहशतवाद्यांनी दिलेल्या धमकीपर्यंत जाऊन पोहोचतं. दिल्लीच्या रेड फोर्ट मेट्रो स्टेशनचं गेट नंबर एक इथून लाल किल्ला फक्त पाचशे मीटरच्या अंतरावर आहे. दिल्लीतलं प्रसिद्ध चांदणी चौक मार्केटसुद्धा जवळ आहे. त्यामुळं इथं पर्यटकांसोबतच स्थानिकांची सुद्धा कायमच गर्दी असते. अशीच गर्दी दहा नोव्हेंबरच्या संध्याकाळी सुद्धा होती. संध्याकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी मेट्रो स्टेशनच्या बाहेर असलेल्या रस्त्यावर एक पांढऱ्या रंगाची ह्युंडाई I twenty गाडी हळूहळू चालत होती. रस्त्यावरच्या सिग्नलजवळ येऊन ही गाडी थांबली आणि एका क्षणात गाडीत भीषण स्फोट झाला, ज्यामध्ये लोकांच्या अक्षरशः चिंधड्या उडाल्या. हा एक मोठा दहशतवादी कटाचा भाग असल्यानं दिल्ली आणि जम्मू काश्मीर पोलीस, हरियाणा आणि गुजरात पोलिसांसह सगळ्याच सुरक्षा यंत्रणा याचा तपास करतायत. स्फोटासाठी वापरण्यात आलेली ह्युंडाई I twenty हरियाणातील गुरुग्राम आर टी ओची पासिंग असलेली गाडी आहे. H R twenty six C E seven six seven four असा या गाडीचा नंबर असून ही गाडी स्फोटाच्या काही तास आधी लाल किल्ल्यापासून जवळ असलेल्या सुनेहरी मस्जिद परिसरात पार्क करण्यात आली होती. पार्किंग लॉटच्या सी सी टी व्ही फुटेजनुसार दुपारी तीन वाजून एकोणीस मिनिटांनी ही गाडी तिथं पार्क करण्यात आली, तर साडेतीन तासांनी म्हणजेच सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी ही गाडी तिथून बाहेर पडली, ज्यानंतर अवघ्या चार मिनिटात स्फोट झाला. सी सी टी व्ही फुटेजमध्ये गाडीत एक व्यक्ती दिसत असून त्याच्याबद्दलची सगळी माहिती समोर आली आहे. या व्यक्तीचं नाव डॉक्टर मोहम्मद उमर असून तो मूळचा पुलवामाचा रहिवासी आहे. हरियाणातील फरीदाबादच्या अल फलाह मेडिकल कॉलेजमध्ये तो काम करत असल्याची माहिती देण्यात येते. त्यानं आपल्या आणखी दोन साथीदारांसोबत गाडीत स्फोटकं ठेवत हा स्फोट घडवून आणला. स्फोटासाठी अमोनियम नायट्रेटचा वापर करण्यात आल्याची माहिती सुद्धा सुरक्षा यंत्रणांनी दिली आहे. त्याच्याकडे असलेली I twenty गाडी अठरा मार्च दोन हजार चौदाला मोहम्मद सलमान नावाच्या माणसानं विकत घेतली होती. त्यानंतर त्यानं ती नदीमला विकली. नदीमकडून ती फरीदाबादच्या रॉयल कार झोन या कार डीलरकडे पोहोचली. तिथून ती तारिककडं आणि तारिककडून ती दोन हजार पंधरामध्ये मोहम्मद उमरकडं आल्याची माहिती देण्यात येते. तर काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार सलमानकडून ही गाडी देवेंद्र, मग सोनू आणि सोनूकडून तारिककडे आल्याचं सांगण्यात येत आहे. पण इतक्या जणांना ही गाडी विकली गेली असताना ती अजूनही तिचा पहिला मालक मोहम्मद सलमानच्याच नावावर होती. म्हणजेच गाडी फक्त एकाकडून दुसऱ्याकडे जात होती, पण त्याचं आर सी सर्टिफिकेट मात्र सलमानच्याच नावावर राहिलं.
पोलिसांनी सलमानला गुरुग्राम इथून तर तारिकला पुलवामाच्या सांबुरा इथून अटक केली आहे. दोघांचीही कसून चौकशी करण्यात येते. या स्फोटाचं दहशतवादी कनेक्शन समोर येत असतानाच आणखी एका अँगलची चर्चा होते, तो म्हणजे White Collar module. या स्फोटाच्या काही तास आधीच फरीदाबादमध्ये जम्मू काश्मीर आणि हरियाणा पोलिसांनी मोठी कारवाई केली होती. फरीदाबादच्या धोज इथल्या एका भाड्याच्या घरातून तीनशे साठ किलो अमोनियम नायट्रेटसह एक ए के सिरीजमधली रायफल, वीस टायमर्स आणि एक हँडगन असं साहित्य पोलिसांनी जप्त केलं. हे घर मुजम्मिल शकील नावाच्या एका डॉक्टरनं भाड्यानं घेतलं असून तो तिथं गेल्या साडेतीन वर्षांपासून राहत होता. या घरापासून चार किलोमीटर अंतरावर असलेल्या फतेहपूर तगा या गावातल्या एका घरातून पोलिसांनी तब्बल दोन हजार पाचशे त्रेसष्ट किलो स्फोटकं जप्त केली. यासोबतच इतरही मोठा शस्त्रसाठा ताब्यात घेण्यात आला. हे घर सुद्धा शकीलनंच भाड्यानं घेतल्याचं समोर आलं. शकीलला तीस ऑक्टोबरलाच पोलिसांनी अटक केली होती. शकील हा मूळचा पुलवामाचा रहिवासी असून तो फरीदाबादच्या अल फलाह युनिव्हर्सिटीच्या मेडिकल कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करत होता. त्याच्या आधी पोलिसांनी आदिल राठेर या आणखी एका डॉक्टरला उत्तर प्रदेशच्या सहारणपूर इथून ताब्यात घेतलं होतं. तो मूळचा जम्मू काश्मीरच्या काझीगंजचा आहे. श्रीनगरमध्ये जैश ए मोहम्मदचे पोस्टर लावण्याच्या गुन्ह्याखाली या दोघांनाही अटक करण्यात आली होती. त्यांच्या चौकशीत एक मोठा दहशतवादी कट शिजत असल्याचं पोलिसांना समजलं होतं. जैश ए मोहम्मद आणि अन्सार गजवत उल हिंद या संघटनांशी हे दहशतवादी संबंधित असल्याची माहिती देण्यात येते. यासोबतच पोलिसांनी अल फलाह युनिव्हर्सिटीतील एक महिला डॉक्टर शाहीन शाहिदला सुद्धा अटक केली. तिच्या स्विफ्ट डिझायर गाडीत ए के फोर्टी सेवन रायफल सापडली. ही रायफल आणि गाडी शकील वापरत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. शाहीन शाहिद ही मूळची लखनौच्या लालबागची असून ती शकीलची गर्लफ्रेंड असल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. शकीलशी संपर्कात असलेल्या फरीदाबादच्या मशिदीतील इरफान अहमद नावाच्या एका इमामला सुद्धा ताब्यात घेण्यात आलं. यासोबतच आणखी पाच दहशतवाद्यांना पोलिसांनी अटक केली. यामध्ये सुद्धा दोन डॉक्टरांचा समावेश आहे. शकील, राठेर आणि शाहीन हे तिघही जण डॉक्टर असल्यानं हे दहशतवादाचं White Collar module नेटवर्क असल्याचं म्हटलं जात आहे. दिल्लीत डॉक्टरांवर कोणीही संशय घेणार नाही या विचारानं आमच्या आकांनी दहशतवादासाठी आमची निवड केल्याचं शकील आणि राठेरनं आपल्या चौकशीत सांगितलं. दोन हजार अठरा ते दोन हजार एकवीस दरम्यान जखमी दहशतवाद्यांवर उपचार करण्याचं काम सुद्धा हे दोघं करत होते. या सगळ्या डॉक्टरांच्या अटकेनंतर पोलीस त्यांचा चौथा साथीदार डॉक्टर उमरचा शोध घेत होते. दिल्लीत स्फोट घडवणारा डॉक्टर मोहम्मद उमर हा तोच डॉक्टर उमर नाही ना, याचा सध्या तपास केला जातोय. पोलिसांच्या कारवाईत आपलं White Collar module उद्ध्वस्त झाल्यानं, दहशतवादी हल्ल्याचा कट फसल्यानं उमरनं घाईत दिल्लीत स्फोट घडवून आणल्याचा संशय सुद्धा व्यक्त केला जातोय. स्फोटात जी I twenty गाडी वापरण्यात आली होती त्या गाडीवर वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला फरीदाबादच्या तिकोना पार्क इथं चुकीच्या ठिकाणी पार्किंग केल्याबद्दल दीड हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला होता. हा परिसर डॉक्टर मुजम्मल शकीलच्या भाड्याच्या घरापासून फक्त पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे.
ऑक्टोबर महिन्यात पोलिसांच्या कारवाईत दहशतवाद्यांचं मोठं नेटवर्क उधळून लावण्यात आलं होतं. त्यामुळेच हा हल्ला घडवण्यात आल्याचं म्हटलं जातंय. या कटामागं लष्कर ए तैयबाचा दहशतवादी हाफिज सईदचा हात आहे असं म्हणण्याची सुद्धा काही कारणं आहेत. लष्कर ए तैयबाचा उपप्रमुख सैफुल्ला कसुरीनं सप्टेंबरमध्ये थेट पंतप्रधान मोदींना धमकी दिली होती. ऑपरेशन सिंदूरचा बदला आम्ही नक्की घेऊ असं त्यानं म्हटलं होतं. तीस ऑक्टोबरला खैरपूर तमेवाली इथल्या एका रॅलीत भाषण करताना सैफुल्लानं म्हटलं होतं की हाफिज सईद शांत बसलेला नाही, तो बांगलादेश मार्गे भारतावर हल्ला करण्याची तयारी करतोय. लष्कर ए तैयबाचे काही लोक बांगलादेशात ॲक्टिव्ह असून ते ऑपरेशन सिंदूरचं उत्तर देण्याची तयारी करत असल्याचं त्यानं म्हटलं होतं. त्यामुळं या सगळ्या कटाचा सूत्रधार हाफिज सईद असल्याचा संशय व्यक्त केला जात असून सुरक्षा यंत्रणा त्या अँगलनं सुद्धा तपास करतायत. पण दहशतवादाचं हे नवीन white collar module आता समोर आल्यानं ह्याचा धोका ओळखून सरकार आणि सुरक्षा यंत्रणांना आता कठोर पावलं उचलावी लागणार आहेत. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच व्हिडिओजसाठी Hbt मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.